श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि नेहमीप्रमाणे आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजसुद्धा तुमचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर पहा, महादेवाची पूजा कशी करावी याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. तर तुम्हाला देखील महादेवाची पूजा कशी करावी हा प्रश्न पडत असेल तर देवांचे देव महादेव यांची पूजा कशी करावी याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार सोमवार दिवस शंकर महादेवाला समर्पित आहे. या दिवशी भक्तिभावाने महादेवाची पूजा केली जाते. महादेवाची कृपा आशीर्वादामुळे सर्व दुःख आणि संकटे दूर होतात, हे सर्व आपल्याला माहिती आहे आणि आपल्या सर्व सर्वांच्या मनातील महादेव इच्छा देखील पूर्ण करतात. महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारी कशा पद्धतीने आपल्याला त्यांची पूजा करायची आहे ज्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. पहा, जेव्हा तुम्ही महादेवाची पूजा करण्यासाठी मंदिरात किंवा घरी पूजा करत असाल त्याआधी स्वच्छ स्नान करणे गरजेचे आहे किंवा सायंकाळच्या वेळी तुम्ही महादेवाची पूजा करणार असाल त्याआधीसुद्धा तुम्हाला आंघोळ केली पाहिजे. सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने महादेवाच्या पिंडीला जलाभिषेक करावा. अभिषेक करण्यासाठी तुम्ही दूध, दही, मध, गंगाजल किंवा पंचामृत देखील वापरू शकता. जर तुम्ही जलाव्यतिरिक्त इतर कोणत्या गोष्टींनी अभिषेक केला असेल तर त्यानंतर पुन्हा एक तांब्या जल महादेवाच्या पिंडीवर अर्पण करावे आणि महादेवाच्या पिंडीला विभूती लावावी. तुमच्याकडे चंदन असल्यास चंदन लावावे, पण महादेवाच्या पिंडीवर हळदी कुंकू कधीच वाहू नये. महादेवाला पांढरे फुले अधिक प्रिय आहेत, त्यामुळे केतकीचे, धोत्रा असे इत्यादी पांढरे पांढऱ्या रंगाची फुलं तुम्ही महादेवाच्या पिंडीवर वाहू शकता. जेव्हा झेंडू, गुलाब यासारखी फुले तुम्ही महादेवाच्या पिंडीवर वाहत असाल तर ही चुकीची पद्धत आहे. महादेवाच्या पिंडीवर एक मूठ अखंड तांदूळ व्हावेत. अखंड म्हणजे ती तांदूळ जराशेही तुटलेले नसावेत. त्यानंतर महादेवाला प्रिय असणारे बेलपत्र वाहावेत. तुपाचा किंवा तेलाचा दिवा पेटवावा आणि नंतर अगरबत्ती किंवा धूप लावावे. महादेवाची पूजा करून झाल्यानंतर महादेवाची आरती म्हणावी. हात जोडून मनोभावे महादेवाची पूजा करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. लक्षात ठेवण्यासारखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे महादेवाची पूजा पूर्ण झाल्यावर महादेवाच्या पिंडीचा किंवा मंदिराची प्रदक्षिणा करू नये, कारण शिवलिंगाच्या अभिषेकाच्या वेळी जिथून पाणी खाली पडते ती जागा ओलांडली जात नाही. या कारणास्तव आपण नेहमी शिवलिंगाचा अपमान करत असतो. भगवान शंकराचा अभिषेक करण्यासाठी तुम्ही खूप अशा जलाने सुद्धा अभिषेक करू शकता. तर सोमवारी भगवान शंकराला उसाच्या रसाने अभिषेक करावे. या उपायाने लवकर विवाहाची संधी निर्माण होते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. धनवृद्धी आणि दीर्घायुष्यासाठी सोमवारी महादेवाच्या पिंडीवर गाईच्या तुपाचा अभिषेक करावा. महादेवाच्या पिंडीवर चंदन अर्पण केल्याने भाग्य उजळते, समाजात सन्मान आणि समृद्धी मिळते. महाजवा महादेवाचा जर तुम्हाला विशेष आशीर्वाद मिळवायचा असेल तर सोमवारी अक्षदा, चंदन, धतुरा, आघाडा, दूध, गंगाजल आणि बेलपत्राने भगवान शंकराची पूजा करा. यामुळे व्यक्तीला लवकरच भगवान शंकराची कृपा प्राप्त होते. जर तुम्ही महादेवाच्या पूजेत तुळस, कुंकू, हळद, नारळ, शंख, केतकीचे फूल अशा इत्यादींचा वापर करत असाल तर हे करू नये. ह्या सर्व गोष्टी शिवपूजेत निषिद्ध आहेत. तर महादेवाची पूजा कशी करावी याविषयी मी तुम्हाला माहिती दिली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.